बातमी येते थेट मुंबईमधून. मुंबईत शिवसेनेला म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला जोरदार पाठिंबा. एक हजार रिक्षा चालकांचा, तब्बल एक हजार रिक्षा चालक आणि त्यांच्या कुटुंबियाचा शिवसेनेत जाहीर प्रवेश झालेला आहे. मुंबई महानगरपालिके अगोदर भाजपाला, शिंदे गटाला हा मोठा धक्का मानला जातो. नेमकं काय झालं आहे ते सविस्तर जाणण्याअगोदर जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करावे. तर मित्रांनो, महत्त्वाची राजकारणातून बातमी आलेली आहे की मुंबईमध्ये ठाकरेंना वाढता पाठिंबा. विधानसभेत जरी अपयश मिळालं तरी मुंबईत आणि मुंबई महानगरपालिकेवर शिवसेनेचाच भगवा झेंडा पाहिजे अशा विचारांचे लोक मात्र आता महानगरपालिके अगोदर एकवटलेले दिसत आहेत. राज्यात सत्तेत कोणी असू दे, मात्र मुंबईत शिवसेनाच हवी. यामुळेच एक हजार रिक्षा चालकांनी आमदार सुनील राऊत यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश केला. ओम साई रिक्षा चालक मालक सेना यांची एक हजार जणांची मोठी टीमच सुनील राऊत यांच्या उपस्थितीत शिवसेनेत पक्षप्रवेश केला. यावेळी त्यांनी सांगितलं की मुंबईमध्ये फक्त शिवसेनाच पाहिजे. मुंबईत शिवसेना असेल तरच मराठी माणूस आणि हिंदुत्व हे टिकेल. त्यामुळे आम्ही सर्वांनी ठाकरेंना पाठिंबा देण्यासाठी सुनील राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली पुन्हा एकदा शिवसेनेत सामील झालेलो आहोत. त्यामुळे आता येणाऱ्या काळात महानगरपालिका निवडणूक आहे, दोन ते तीन महिन्याच्या नंतरच आहे. त्यामुळे ठाकरेंना या वाढत्या पाठिंब्याने भाजप आणि शिंदे गटात चिंतेचं वातावरण निर्माण झालेलं आहे. गेल्या तीस वर्षापासून मुंबईतला मराठी माणूस असेल किंवा हिंदुत्ववादी विचारांचा माणूस असेल, तो फक्त बाळासाहेब ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यामुळे सुरक्षित आहे असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे येत्या काळात असे अनेक हजारो जण ठाकरेंना पाठिंबा देतील व महानगरपालिकेवर पुन्हा एकदा भगवा फडकतील अशी दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, मराठी माणूस जर एकवटला तर मुंबई महानगरपालिकेवर उद्धव ठाकरे यांचा भगवा झेंडा फडकेल का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.